गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्याला तर 4 गुरुवारी खूप छान सेवा करायची आहे. तर ते 4 गुरुवार म्हणजे आपल्याला 19 जून ते 10 जुलै म्हणजे 4 गुरुवार येतात या दिवशी, या दिवसामध्ये. तर आपल्याला बघा, आता ही तुम्ही जर वर्किंग वुमेन आहात तर तुम्हाला सेवा खूप इच्छा आहे पण तुमच्याकडून पारायण होऊ शकत नाही, तर तुम्ही या 4 फक्त गुरुवारी तुम्ही ही छान सेवा करा. तुमच्यावर नक्कीच स्वामीची कृपा राहील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवे हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुमचे सगळे कुटुंबावर सगळं स्वामींचा कृपा राहावी हीच आशा करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्याला काय सेवा करायची आहे आणि बघा नेमकं आपल्याला बघा सर्वप्रथम तर विश्वास ठेवा. आपल्याला तसं खूप इच्छा असते स्वामी भक्तांना की आपण हे छान पारायण करू, हे करू, पण आपल्याला शक्य नाही. प्रत्येकांच्या घरामध्ये लहान मुलं असतात, वर्किंग वुमेन असतात, बरेच जणांचे काही अडचणी असतात, तर ते नाही करू शकत. तर हे 4 गुरुवार नक्कीच तुम्ही सेवा करा. तर बघा, आपल्याला आषाढ पौर्णिमा पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. यावेळेस तर आपल्याला चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिलीच पौर्णिमा असते या, त्यामुळे त्या दिवसाचे खरंच अनंतपटीने याचं महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा हे खरंच खूप महत्त्वाचा पण सण मानला जातो. कारण बघा, गुरुपौर्णिमा हे मोठ्या उत्सवात श्रद्धापूर्वक साजरा केले जाते. गुरु म्हणजे काय, तर अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारे वंदनीय व्यक्ती असते. म्हणजे गुरु बघा, सर्वप्रथम आपण स्वामींना गुरु म्हणतो, कोणी साईबाबांना गुरु मानतं, कोणी गजानन महाराजांची भक्ती करतं, बरेच सगळ्यांचे श्रद्धा असते. तर आपले हे गुरु आहेत सर्वप्रथम. तर आणि नंतर आपले आई वडील हे पण आपले सर्वप्रथम हे गुरु ही वंदनीय असते. आपले शिक्षक शाळेतले गुरु असतात. तर बघा, या सगळे गुरु म्हणजे गुरुपौर्णिमा हे खरंच खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यामध्ये. खरंच गुरु असलेला पाहिजे. तर बघा, आपल्या जर आपल्या देवाचा कोप झाला तर आपले गुरु आपल्याला सावरतात, तर ते स्वामी आहे. तर बघा, सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे आपल्या गुरूंची सेवा केल्याने आपल्याला काय होतं. तर बघा, सगळे गुरुवार हे तत्वाला समर्पित वार आहे. तर दिवसभरात या जी आपल्याला 10 जुलैला जी आहे गुरुपौर्णिमा, तर बुधवारी 9 जुलै 2025 रोजी मध्यरात्री 1:36 हे सुरू होणार आहे. आषाढ पौर्णिमा सुरू होत आहे. तर गुरुवारी 10 जुलैला म्हणजे 2025 तर आपल्याला 2:06 आषाढ पौर्णिमेची सांगता येत आहे. तर बघा, हे ही आपले शुभमुहूर्त आहे तर त्या दिवशीचा. तर बघा, आपल्या श्री समर्थ महाराज हे फक्त हजारो भाविकांचे सद्गुरू आहेत. तर सद्गुरूंची सेवा करून त्यांची कृपादृष्टी, शुभ आशीर्वाद आणि पुण्यप्राप्ती करता येऊ शकते. खरंच खूप छान लाभ मिळतोय आपल्याला. 19 जूनपासून तुम्ही सुरुवात करा ते 10 जुलैपर्यंत खरंच तुमचे हे 4 गुरुवार ही स्वामीची विशेष सेवा करा. यामुळे अशक्य ही शक्य होण्याचा आत्मविश्वास प्राप्त होऊ शकेल. तर बघा, आपल्याला त्या दिवशी आपल्याला सेवा कशी करायची ते सांगते. तर बघा, गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन करा. म्हणजे गुरुवारपासून स्वामी सेवेला प्रारंभ करता येत शकेल. म्हणजे उद्यापासूनच आपण स्वामी सेवेला संकल्प करून करा कोणी किंवा अशीच सेवा करा. 19 जून ते गुरुवार म्हणजे 10 जुलैपर्यंत हे 4 गुरुवार आहेत. ह्या सगळ्या गुरुवारी शक्यतो एकसारखी स्वामी सेवा करा. अनेकदा धक्काधक्कीच्या काळात बघा, तुम्हाला म्हटलंच आहे की जितकी जास्त सेवा होईल तेवढी सेवा करा. नामस्मरण करा, मंत्राचं जप करा, स्तोत्रांचे पठण करा आणि श्रवणही करा. बघा, आपल्याला 19 जून ते 10 जुलैपर्यंत या कालावधीमध्ये या 4 गुरुवारी नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा, विशेष पूजा करा. स्वामींची पूजा करताना आवर्जून पिवळ्या रंगाचा आणि फुलांचा समावेश करावा. दुसरे पिवळ्या रंगाचे पिळा आणि मिठाई म्हणजे पिवळे मिठाई किंवा स्वामींना खरं तर तुम्ही हाताने बनवूनच प्रसाद नक्कीच बनवा, कारण स्वामींना बेसन लाडू किंवा बरेच पुरणपोळी आपण शक्य नाही आहे आपल्याला 4 गुरुवारी करणं, तर आपण निदान त्यांना त्यांच्या आवडीचं जेवढं शक्य होईल तेवढा प्रसाद बनवून टाका. जर तुम्हाला नाहीच शक्य झालं तर तुम्ही शिरा जरी केला तरी प्रत्येक गुरुवारी तरी चालतं. बघा, तिसऱ्या गुरुवारी म्हणजे स्वामीचे सर्वात प्रभावी म्हणजे तारक मंत्र. स्वामींचे खूप आवडता तारक मंत्र आहे, तर त्याचं 11 वेळेस पठण करा. स्वामीचे श्लोक स्तोत्र पठण करा. याचे पठण केल्यामुळे प्रत्येक चारही गुरुवार आपण हे करायचं आहे. तिसराच गुरुवार नाही आहे, तर आपल्याला चारही गुरुवारी आपल्याला तारक मंत्र आणि श्लोकाचे पठण करायचे आहे आणि 108 वेळा तारक मंत्राचा जप करायचा आहे, आपलं सॉरी नामस्मरण करायचं आहे. आणि बघा, चौथ्या गुरुवार म्हणजे 10 जुलैच्या दिवशी आपल्याला स्वामीच्या मठात दर्शन जाऊन घ्यायचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य नसेल तर सकाळी सायंकाळी दोन्ही वेळ स्वामीच्या आरतीला हजर द्या. तुम्ही शक्य झालं तर सकाळी जावा, नाहीतर संध्याकाळी तुम्हाला जसं वेळ भेटेल तसं जावा, पण नक्कीच स्वामीच्या मठात जाऊन तुम्ही आरती करा. तर आणि जर तुम्हाला नाही झालं तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला बघा प्रदोषकाळी स्वामीची आरती करावी. बघा, घरी पण तुम्ही सकाळ संध्याकाळ आरती करा. या गोष्टी करणार संकल्प घ्यावा. गुरुपौर्णिमेला संकल्प पूर्ती झाला की स्वामीच्या मनापासून आभार मानावेत. आपण त्यांचं काही चुकलं असेल तर त्याची माफी मागावी आणि संकल्पात अनादराने काही कमतरता राहिल्यास किंवा काही चूक झाल्यास स्वामीसमोर क्षमा याचना करावी. म्हणजे हे 4 गुरुवार खरंच तुम्ही जेवढे जास्तीत जास्त, मी तेच परत परत म्हणते की जास्तीत जास्त सेवा करा.
ही सेवा संपूर्ण दिवस संकल्प घ्यावा आणि तो पूर्ण करावा. गुरुपौर्णिमेच्या दिनाचे औचित्य साधून स्वामी चरित्रामृत कोणी चरित्रामृतचं पठण करा. बघा, एक दिवसीय पारायणसुद्धा तुम्ही करू शकता बरं का. तर बघा, एक दिवसीय म्हणजे आपल्याला 1 ते 21 आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ वाचायचा आहे. गुरु तर नाही जमलं तर गुरुलीलामृताचे पारायण करायचं. म्हणजे तुम्ही एक दिवसीय पारायण करतो त्या दिवशी फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीही तुम्ही एक दिवसीय पारायण करा. त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करा आणि स्वामीच्या चरणी अर्पण करावी ही सेवा. आणि संकल्प केला ते खंड पडू नका. हे अगदी काही श्री स्वामी समर्थाचा मंत्र म्हणा. बघा, आपल्याला जर तुम्हाला घरी सेवा करायची आहे आपल्याला मूर्तीसमोर बसून, तर पहिल्या गुरुवारी म्हणजे उद्याचा गुरुवारी आपल्याला घरी संकल्प करा आणि हे 4 गुरुवार करत आहे असं स्वामींना प्रार्थना करा आणि खंड न पडता ही सेवा पूर्ण होऊ द्या ही संकल्प करा. फक्त स्वामीची मूर्ती आपण असेल तरी चालतं किंवा फोटो असेल तरी चालतं. आपल्या देवघरासमोर बसूनही तुम्ही ही आपण स्रोतांचे आणि तारक मंत्राचं पठण नामस्मरण करा. तर बघा, आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्या करा. सगळ्यात सर्वप्रथम तर विश्वास खूप महत्त्वाचा आहे. मनापासून सेवा करा. एखादा संकल्प केला की ती पूर्ण करण्यासाठी शक्य तेवढे सगळं प्रयत्न करा. तुमची सुरू असलेली सेवा कायम ठेवावी. बघा, परिपूर्ण होत नसते तर त्यासाठी सातत्य ठेवा. जरी तुमची काही एखादा गुरुवार गेला सपोज महिलांचा, तर ह्या पुढच्या गुरुवार पकडा आणि तो गुरुवारही तुम्ही पकडू शकता. समोरचा एक स्किप झाला गुरुवार तर असं काही हरकत नाही. आणि जर हे जे काही 4 गुरुवार आहे तर ते पुरुष करू शकतो, विद्यार्थी करू शकतो, मुलं करू शकतात, स्त्रियाही करू शकतात. बघा, ते स्वामीचे अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामीचे कालावधीत अभयवचन असून हे अशक्य ही शक्य करतील हे स्वामी. हे भाविकांचे अतूट श्रद्धा आहे. त्यामुळे हे विश्वासाने मनोभावी प्रार्थना करा आणि हे चारही गुरुवार तुम्ही छान सेवा करा. आणि बघा, जर शक्य झालं तर तुम्ही पारायणही करा आणि जर ज्यांना कुणाला शक्य नाही तर ते 4 गुरुवार ह्या सेवा करा. नक्कीच तुमची प्रार्थना स्वामी महाराज ऐकतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. फक्त निस्वार्थ सेवा करा. खरंच हे करता आणि करविता हे आपले स्वामी आहे. तर तुम्ही निस्वार्थ सेवा जर केला तर न मागता का तुमचे सगळं काही देणारे हे स्वामी आहेत आपले. तुम्ही फक्त गुरूंची सेवा करा. गुरु आपले हे वंदनीय आहे, पूजनीय आहेत आपले. त्यामुळे गुरुची सेवा करणं खरंच खूप छान आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे आपल्या कुटुंबावर असणे खरंच खूप गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.